आपल्या भारतीय संस्कृतीत सणांना मोठी परंपरा आहे. प्रत्येक सणामागे एक शास्त्र आहे, त्या दिवसाचं एक खास महत्त्व आहे. घरोघरी गणरायाचं आगमन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ऋषीपंचमी साजरी केली जाते. कालच सगळीकडे वाजत गाजत आपले लाडके गणपती बाप्पा विराजमान झालेत आणि आजचा हा दिवस म्हणजे भाद्रपद शुक्ल पंचमीचा दिवस आणि हा दिवस ऋषीपंचमी म्हणून साजरा केला जातो. ब्रह्मपुराणानुसार महिलांनी हे व्रत करावं असं म्हटलं जातं. म्हणजे आपल्या महाराष्ट्रात गावोगावी हरतालिकेचं व्रत ज्या पद्धतीने केलं जातं त्याच पद्धतीने अगदी मनोभावे ऋषीपंचमीचं व्रत सुद्धा केलं जातं. ऋषीमुनी वसिष्ठ, अत्री, जमदग्नी, कश्यप, विश्वामित्र, गौतम आणि भारद्वाज या 7 ऋषींसाठी हा दिवस मानला जातो. या दिवशी या 7 ऋषींची आणि अरुंधती देवीची मनोभावे पूजा केली जाते. या पूजेमुळे आपली सर्व पापातून मुक्तता होते आणि जीवनात सुख, शांती, आनंद मिळतो असं मानलं जातं. सप्तर्षींविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे हा ऋषीपंचमीचा दिवस. या दिवशी नैवेद्य सुद्धा खास असतो. म्हणजे या दिवशी काय खावं आणि काय खाऊ नये हे सुद्धा सांगितलंय. शेतात नांगरणी करताना बैलाचे पाय ज्या धान्याला लागतात ते अन्नपदार्थ या दिवशी खाऊ नये असं सांगितलेलं आहे. त्यामुळे शेताच्या बांधावर उगवलेल्या रानभाज्या आणि कंदमुळं या दिवशी खाल्ली जातात. या दिवशी एक खास भाजी बनवली जाते आणि ती भाजी वर्षभर आपण कधीच करत नाही, फक्त ऋषीपंचमीच्या दिवशी करतो. आता ही भाजी बनवण्याची सुद्धा खास पद्धत आहे. आता यामध्ये रानभाज्या, पालेभाज्या, काही फळभाज्या यांचा वापर केला जातो. गणेश चतुर्थीच्या 2 दिवस आधी जर पाहिलं आणि आपण कुठल्याही भाजी मार्केटमध्ये गेलो, अगदी दादरच्या मार्केटमध्ये जरी गेलो तरी ऋषीची भाजी आपल्याला सहज उपलब्ध होते. आता हल्ली ग्रामीण भागातल्या ज्या भाज्या असतात म्हणजे रानभाज्या, त्या शहरात सुद्धा सर्रास उपलब्ध होतात. अनेक ग्रामीण भाजी विक्रेते शहरांमध्ये येऊन या भाज्या विकतात. ही भाजी बनवताना यामध्ये अळू हा मुख्य असतो. त्यामध्ये मग लाल भोपळा, पडवळ, गवार, भेंडी या भाज्यांचा वापर केला जातो. त्याचबरोबर अंबाडीची भाजी सुद्धा असते. लाल माठ, टोकेरी माठ अशा पालेभाज्या सुद्धा वापरल्या जातात. तर अनेक ठिकाणी कच्ची केळी, सुरण, कणीस, रताळं, शेंगदाणे, खोबरं याचा सुद्धा वापर केला जातो. आता प्रत्येक भागानुसार भाजी बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. म्हणजे काही ठिकाणी दह्याचा वापर केला जातो तर काही ठिकाणी दही वापरलं जात नाही. पण ही भाजी अतिशय चविष्ट लागते. वर्षभर ही भाजी बनत नाही, पण या दिवशी बनवली जाते, त्याची चव अगदी निराळी असते.
अनेक ठिकाणी भाजी बनवण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे, पूजेची पद्धत वेगळी आहे. हे जरी असलं तरी ऋषीपंचमीच्या दिवशी या 7 ऋषींची मनोभावे पूजा मात्र केली जाते. या दिवशी तुमच्या घरी कशी पूजा केली जाते किंवा तुमच्या घरी कशी भाजी बनवली जाते हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई. धन्यवाद.